हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी मस्त झटपट आणि अगदी 5 मिनिटात होणारी अशी ब्रेकफास्ट रेसिपी घेऊन आली आहे, जी अगदी टेस्टी लागते, अगदी सिम्पल आहे आणि फक्त 2 बटाट्यांनी तयार होते अगदी 5 मिनिटात आणि त्यासोबतच खायला तर अतिशय मस्त टेस्टी अशी लागते. लहान मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी तुम्ही ही रेसिपी नक्की देऊ शकता, कारण की याच्याने पोटही मस्त भरतं आणि अगदी इन्स्टंट अशी रेसिपी आहे. तर आज आपण या रेसिपीमध्ये फक्त 2 बटाट्यांचा वापर करणार आहोत. ते मी मस्त वॉश करून घेतले, त्याची सालं काढून घेतली. आता तुम्ही इथे सालंही राहू देऊ शकता. त्यानंतर आपल्याला मस्त असे ते किसणीने किसून घ्यायचे आहेत. साधारण अशा साईजचा आपल्याला बटाट्याचा किस पाहिजे आहे. तर मी दोघं पण बटाटे मस्त किसून घेतले. ते किस आता मी एका बाउलमध्ये शिफ्ट करणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे 1.5 ते 2 मोठे चमचे कोथिंबीर बारीक चिरलेली, अर्धा चमचा कढीपत्ता बारीक चिरलेला, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स, 1 चमचा किंवा अर्धा चमचा काळी मिरीची पावडर, त्यानंतर 1 चमचा मिक्सअप. तर हे जे मसाले आहेत ना, तुम्ही हेच घाला आणि ह्याच पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. अतिशय टेस्टी अशी लागते, खूप सिम्पल अशी आहे. त्यानंतर मी घातलेला आहे याच्यात 1.5 चमचा मीठ. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे रवा आणि गव्हाचं पीठ. तर 1/3 कप मी घेतलेला आहे रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ. म्हणजेच की 1 कप समजा आपण 1 वाटी समजा आपण गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी रवा, असं याचं साधं सिम्पल असं प्रमाण आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला याचं साधारण केकचं बॅटर असतं तसं बॅटर बनवून घ्यायचं. जास्ती पातळ किंवा जास्ती घट्टही ठेवायचं नाही. मी तुम्हाला दाखवते की कसं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. तर थोडं थोडंसंच पाणी घालायचं आणि मस्त हे मिक्स करत जायचं. अगदी 2 मिनटात हे मिश्रण तयार होतं, जास्ती वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मी हा व्हिडिओ फास्ट किंवा स्किपही केलेला नाही. अशा फ्लोईंग कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर बनवायचं. त्यानंतर तवा मस्त तापवून घ्यायचा, थोडंसं तेल लावायचं आणि त्यासोबतच हे बॅटर जे आहे त्याचं अगदी थोडे थोडे छोटे असे पॅनकेकच्या आकाराचे आपल्याला इथे हे पॅनकेक्स बनवून घ्यायचे आहेत. तर याला आमच्या घरामध्ये पोटॅटो पॅनकेक्स असंच नाव आहे. तर तुम्हीही मला सांगा की याचं परफेक्ट नाव काय असू शकतं. तर अगदी टेस्टी असे लागतात आणि ही रेसिपी बनवायला जास्त कष्टही लागत नाही, जास्ती तेलही याच्यात यूज होत नाही. अतिशय हेल्दी आहे, नो मैदा रेसिपी आहे आणि साहित्य तुम्ही म्हणाल तर आपल्या घरात इझिली जे अवेलेबल असतं त्यापासूनच ही रेसिपी तयार होते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा.
तर कधीकधी ना माझ्याकडे बटाटे नसतात, तर जी पण भाजी अवेलेबल असेल, जसं की डांगर असू द्या, दुधी भोपळा असू द्या, बटाट्याऐवजी मी ती भाजी यूज करते आणि सेम पॅनकेक्स बनवते. अतिशय टेस्टी लागतात आणि मस्त असे 2 मिनटात फक्त दोघं साईडने मस्त आपल्याला भाजून घ्यायचे, ते मस्त क्रिस्पी पण होतात. फक्त थंड झाल्यावर थोडे सॉफ्ट होतात. गरम गरम तुम्ही खाल्ले तर मस्त क्रिस्पी असे होतात. कमी तेलात होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.